हर हर महादेव. आज आहे आमच्या कॉलेजचा पहिला दिवस आणि आम्ही निघालो आहोत. आमच्या सखी.
लाज पण नाही पोरगीला.
आमच्या कॉलेजचा जरा व्ह्यू बघा सगळीकडून. इथं बघा आम्ही बसलेलो आणि हा जरा परिसर बघा, किती भारी कॉलेज आहे ना, मस्तच.
आयुष्यात
कोणता कोई नाही,
नाही ना.
सगळे मोबाईलवर, काय कामं नाही त्यांना.
काय करायचं ते सर्व
आम्ही फक्त एवढेच जण आहोत. आज कोणच आलं नाहीये.
सांगा काय करायचं?
बोर व्हायला. आणि ह्या दोघे मोबाईल मोबाईल नुसतं काय.
आत्ताचे फोन घेतला हातात त्यांनी. आयुष्य.
अहो, हे कॉलेजला आले नाहीत, नुसतं टाइमपास करायला आले. आता मला बोलतात चला चार भिंतीवर.
त्यामुळे आम्ही
फर्स्ट लेक्चरचा क्लासरूम बघा. दोघी इतक्या नालायक आहेत ना, माप काढत बसली ती. आता ही सगळी यायला लागलेत आणि नुसतं माप काढतात माप.
काय करणार सांगा?
पागल इन्सान. हो हो, बस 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 बस. हा, हे बघा काय कामात नाही नाही त्यांना दुसरे. हा आमचा दुसरा वर्ग. 100 वेळा फिरवते ते. एक लेक्चर झालं दुसऱ्या वर्गात, दुसरं लेक्चर झालं तिसऱ्या वर्गात, आता चला दुसऱ्या वर्गात. बघा बघा, आता बोलतात चार भिंतीला जायचं.
नको, नाही, आम्ही नाही निघालो, आम्ही घरी निघालो, घरी. Bye bye.
किती या, मी ब्लॉग स्टार्ट केल्यानंतर लगेच लगेच चेंज मुली या.
घरी निघाले, घरी.
काय हा?
बाय गाईज, घरी घरी घरी.
नक्की कुठे निघालेस तू?
मी स्टँडवर निघाले. इथून नंतर स्टँडवर बस पकडणार आणि मी घरी जाणार माझ्या उमरजला, घरच्या घरच्या.
घरच्या उमरजला. उमरजला जाणार का का चार भिंती?
उमरजच्या घरी.
बघू, पाय वळला तर चार भिंती.
बघा, पाय वळला तर चार भिंती बोलते. बघूया आता कुठं जायचं. चलो.
कशाकडे
चाललोय आपण?
चार भिंती का?
चार भिंती जायचंय का घरी जायचंय?
चार भिंती जाऊया का? या पोरींना माहित नाही कुठं जायचं अजून. कसं व्हायचं आमचं?
मला कसं वाटतं माहिती का, अशी पॅन्ट पाहिजे, असं शर्ट पाहिजे इन्शर्ट करून.
हा, मग मी ती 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 असं असणार आपल्याला बहुतेक असं वाटतं.
आता Sakshi, तुला कसं युनिफॉर्म पाहिजे सांग.
मला तर जीन्स टॉप.
मला पण.
असंच नाही इनसाइडला गेलं पाहिजे.
शर्ट तरी पाहिजे. हा, फॉर्मल मध्ये एकदम ब्रँड.
इकडे आहे ना?
वा वा, आयडेंटिटी कसं
इकडे आहे. कुठं जायचं आपल्याला? इकडे चार भिंती इकडे आहे.
इकडे ना.
ती गेले वाटतं, हिला माहित आहे.
चार भिंती बघा, काय पोरे तर चार भिंती जायचं म्हणतात.
आम्ही गेलोय पण आम्ही त्या साईडने गेलो. ह्या साईडने आहे ना रस्ता?
रस्ता आहे पण कसं जायचं माहित नाही. सगळ्यांना माहिती आहे.
चार भिंती, चार भिंती.
चार भिंतीचा रस्ता सापडा नाही.
कसं जायचंय ते माहित नाही, फक्त जायचं एवढं खरं आहे ना. श्रावणीचा पाहुणा, पाहुण्याला हाय पण करते, लाज पण नाही पोरगीला. बघा बघा, अवघड होऊन झालंय सगळं.
पहिलं लक्ष गेलं त्याला.
सखी बघा, पहिल्याच दिवशी आमची फ्रेंड झाल्या आणि श्रावणी बघा विसरली आम्हाला. अशी असावी का मैत्रीण? बघा तुम्हीच आता कशी आहे बघा, लक्ष पण नाही आमच्याकडं साधं. आम्ही दोघी बिचारी मागे मागे.
चलो चले चलो चले. आम्ही रॉंग साईडने जातोय. आम्ही रॉंग आहे, आम्ही रॉंग आहे.
किधर?
हा, कोयना डॅम.
हा, आता जातीस का?
हा, जायचं जायचं. मी
कधी जायचंय? उद्या, परवा.
वंश येणार आहेस का? येणार आहे ना?
तुला पण फोन केला का? मला पण नाही नाही, अरे मित्र आहे आमचे, शाळेतले मित्र आहे.
आई.
आणि माहिती आहे का? 10वीपर्यंत. ए तू आणि प्राची कुठे गेले का फिरायला? प्राची कुठे गेले फिरायला?
I don't know, मला काय माहितीये.
आपला प्लॅन सक्सेस होईल का ह्याचा चार भिंतीचा?
होईल ना.
चला चला चला. कुकू कुकू.
चलो चलो चले, या लवकर या.
म्हणजे दुकान दाखवायला हे असं सांग बरं. तिलाच माहिती का?
फुगायच फुगा फुगत नुसतं सारखा. भुक्कड बघा खायला लागले तर कशा.
आता आळस आळस आ करत होती आणि जसं मी व्हिडिओ ऑन केला तसं तोंड खाली केलं. श्रावणी, अगं अगं, सगळे पागल आहे तिथं बसले. ओव्हर ऍक्टिंगची दुकान हे पाहून घ्या. उमरज आलेला आहे आणि अवस्था बघा फक्त, असली झाल्या अवस्था आमच्या लोकांची ना.
Please like and subscribe my channel, and thank you for watching.